आणि आता बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची. बहिणींच्या खात्यामध्ये 12 मार्च पर्यंत 3000 रुपये जमा होणार आहेत. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे दोन टप्प्यामध्ये मिळणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. काही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचे पैसेच जमा झालेले होते, त्यावर अदिती तटकरे यांनी हे स्पष्टीकरण
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दिले. दरम्यान तटकरे यांनी काय ट्विट केले आपण पाहूयात. सर्व पात्र लाभार्थ्यांना बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे दोन टप्प्यात पैसे जमा होणार आहेत. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळेल.